नवीन घडामोडी पाहण्यासाठी ADIVASI News and Entertainment चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन महसूल विभाग पनवेल यांनी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत सेवा पंधरवडा कार्यक्रम धोदानी या आदिवासी गावातून शुभारंभ पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. गावातील ग्रामीण रस्ते, गाडीमार्ग, पायमार्ग, शेतपानद रस्त्यांच्या सर्वेक्षणासाठी तसेच प्रत्येक गावातील स्मशानभूमीसाठी रस्ता यांचे सर्वेक्षण व नकाशावर नोंदी करण्यासाठी महसूल विभागाचे उपविभागीय अधिकारी श्री पवन चांडक, तहसीलदार जितेंद्र इंगले, नायब तहसीलदार सुनील जाधव, संतोष पाटील, मोरबे मंडल अधिकारी तेजस चोरगे, भाजपचे नेरे मंडल अध्यक्ष भूपेंद्र भोपी, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील, अमित जाधव, पंचायत समितीचे माजी सदस्य राज पाटील, सुनील पाटील, राजेश भोईर, विश्वजित पाटील, मालडुंगे ग्रामपंचायतीचे सरपंच सीताराम चौधरी, ग्रामसेवक विनोद मोरे, सदस्य उषाताई वारगडा, गणपत वारगडा, कालुराम वाघ तसेच मंडल मोरबे विभागातील सर्व तलाठी, महसूल सेवक, सर्वे अधिकारी आणि धोदानी चिंचवाडी मालडुंगे येथील ग्रामस्थ उपस्थित होते. शिवाय यावेळी चिंचवाडी येथे रस्त्यालगत सर्व उपस्थितांनी वृक्षारोपण केले.
आपण सर्वजण जमलेलो आहोत. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले तालुक्याचे आमदार, आपल्या सर्वांचे आवडते नेते श्री प्रशांतदादा ठाकूर साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले धोदानी गावचे सरपंच, ज्येष्ठ नागरिक, सर्व ग्रामस्थ, शासकीय अधिकारी आणि कर्मचारी. धोदानी गाव हे आम्ही या ठिकाणी शुभारंभाचं गाव म्हणून निवडलेलं आहे. तसा हा कार्यक्रम अत्यंत छोटा आणि औपचारिक स्वरूपाचा हा कार्यक्रम आहे. पांदन रस्त्याच्या संदर्भात माननीय महसूल मंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या विचारातनं ह्या योजनेनं खरं तर जन्म घेतलेला आहे. असे अनेक रस्ते आहेत, अनेक वाटा आहेत की ज्या आज देखील नकाशावर आहेत किंवा अडवल्या गेलेल्या आहेत किंवा त्याच्यावर अतिक्रमण आहे किंवा अशा रस्ते आहेत की ज्या ठिकाणी अजून त्याची कागदोपत्री कुठली नोंद नाही आहे. तर या नोंदी घेण्याचा कार्यक्रम या निमित्तानं पूर्ण राज्यभर या ठिकाणी आयोजित केलेले जात आहेत. आपल्याकडं बहुतांश भाग शहरी असल्यामुळं त्याचं हे कमी आहे, परंतु ग्रामीण भागामध्ये आजही आता आपण धोदानीमध्ये जर बघितलं तर जवळपास सहा रस्ते असे आहेत की तुम्ही ते रोज वापरता, रोज त्याचा उपयोग होतो, परंतु ते नकाशावर नाही आहेत. तर हे नकाशावर आणण्याचं काम या योजना मोहिमेच्या निमित्तानं पूर्ण तालुकाभर होणार आहे.
त्याच पद्धतीनं दोन हजार अकरा पूर्वीची जी शासकीय जागेवरची अतिक्रमणं आहेत ती अतिक्रमणं नियमानुकूल करण्याचं सुद्धा नियोजन या ह्याच्यामध्ये केलेलं आहे. त्याच पद्धतीनं नाविन्यपूर्ण काही योजना जर असतील त्या राबवण्याचं सुद्धा या सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं काम करण्याचे शासनाचे निर्देश आहेत. आपल्याकडं काही परिस्थिती शहरी भाग असल्यामुळं, वेगवेगळ्या नियोजन प्राधिकरण असल्यामुळं त्या ठिकाणी दोन हजार अकराची जी घरं आपल्याला नियमानुकूल करायची आहेत त्या नियमानुकूल करण्यामध्ये थोडी अडचण आहे. आमदार महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की आपल्याकडं बहुतांश घरं जी आहेत ही गुरुचरण जागेत आहेत किंवा फॉरेस्टच्या जागेमध्ये आहेत, तर हे आपल्याला जर नियमानुकूल करायचं असेल तर शासनाकडनं आपल्याला त्याच्यामध्ये बदल, त्या जी आरमध्ये बदल घडवून आणणं आवश्यक आहे. त्या आपल्यापुरता तरी, कारण आपण शहरी भागात आहे, आपल्याकडं वेगवेगळ्या प्लॅनिंग ऑथॉरिटी आहे. ज्यावेळेस या गुरुचरणाच्या वर असलेली घरं नियमानुकूल करायचा प्रश्न ज्यावेळेस येतो त्यावेळेस आपल्याला एक सुप्रीम कोर्टाचा निर्णय दाखवला जातो की त्याच्यामुळे आपल्याला करता येणार नाही. परंतु त्याच्या अगोदरचं शासनाचं जे धोरण होतं अठ्ठ्याण्णवपर्यंतचं, ते धोरण असं होतं की ज्या ठिकाणी प्लॅनिंग ऑथॉरिटी आहे त्या ठिकाणी गुरुचरण जागा असेल तर तुम्ही ती महाराष्ट्र शासन म्हणून कन्व्हर्ट करायची आहे. आणि त्या पद्धतीनं जर शासन स्तरावर जर निर्णय झाला तर जवळपास बाराशे ते पंधराशे घरांना आपल्याकरता या योजनेचा लाभ मिळू शकतो. दोन हजार अकराच्या त्या जी आरच्या आधारे सर्व घरं ही नियमानुकूल होऊ शकतात. त्यामुळं तालुक्यासाठी खूप चांगला विषय त्याच्यामध्ये होणार आहे. आमदार महोदयांना या ठिकाणी बोलवण्याचा उद्देश हा होता की या योजनेची सुरुवात करावी आणि कागदोपत्री जे विषय आहेत, ज्या धोरणात्मक बाबी आहेत त्या शासन स्तरावर जर गेल्या तर निश्चितपणे त्याच्यातून मार्ग निघू शकतो, मार्ग निघणार आहे. एवढंच बोल मी या ठिकाणी बोलतो. आमच्या छोट्याशा विनंतीला मान देऊन आज त्यांच्या व्यस्त दिनक्रमातून आमदार साहेबांनी वेळ दिला त्याबद्दल मी शासनातर्फे आमच्या सर्व तहसील ऑफिस उपविभागीय अधिकारी कार्यालयातर्फे आभार व्यक्त करतो. आपल्या सर्व ग्रामस्थाचे आभार व्यक्त करतो. या योजनेच्या निमित्तानं जे जे तलाठी मंडळाधिकारी प्रत्यक्ष फील्डवर जाऊन काम करतायत, वेगवेगळे जुनं रेकॉर्ड पाहतायत, जी कुठं स्मशानभूमी आहे, कुठं स्मशानभूमीची नोंद नाही आहे, कुठं आपले तलाव आहेत, तलावाच्या नोंदी आहेत किंवा नाही, या सर्व गोष्टीला आपण या मोहिमेच्या निमित्तानं उजाळा देतो आहे. त्या निमित्तानं एक चांगलं काम तालुक्यामध्ये घडण्या घडवण्याचा आमचा मानस आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धोदानी गावामध्ये या श्रीराम मंदिराच्या प्रांगणामध्ये या महाराष्ट्र सरकारच्या अतिशय एका महत्त्वाच्या कार्यक्रमाशी सगळेजण आपण जोडले गेलेलो आहोत. या देशाचे माननीय यांचा वाढदिवस म्हणजे सतरा सप्टेंबर विश्वकर्मा जयंती. विश्वकर्मा जयंती सतरा सप्टेंबरला त्यांचा वाढदिवस आणि तेव्हापासून पुढचे पंधरा दिवस गांधी जयंतीपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीचे शासकीय कार्यक्रम हे संपूर्ण महाराष्ट्रात होत आहेत. आणि या सगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांना, सर्वसामान्य जनतेला वेगवेगळ्या सुविधा मिळायला पाहिजेत याच्यासाठीचा पाठपुरावा होतोय. म्हणजे आरोग्य शिबिरांचं आयोजन करण्यात आलंय. उद्या आपल्यापैकी कोणाला सांगितलं असेल की नेऱ्याला आरोग्य शिबिर आहे आणि त्या आरोग्य शिबिराला आपल्याला बोलवायला आपल्या गावातल्या आशा वर्कर आलेले असतील त्या, आणि अशा पद्धतीचे सगळे कार्यक्रम जे संपन्न होत आहेत याचं हे अभियान आहे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान. आणि या अभियानाच्या अंतर्गत आज हा जो कार्यक्रम संपन्न होतो याला उपस्थित असणारे आपले प्रांताधिकारी पवन चांडक साहेब, आपले या ठिकाणचे ॲडिशनल तहसीलदार सन्माननीय जितेंद्र इंगळे साहेब, इथं उपस्थित असणारे आपल्या ग्रामपंचायतीचे सरपंच सीताराम चौधरी, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य अमित जाधव, माजी पंचायत समिती सदस्य आणि आमचे या विभागाचे भाजपचे अध्यक्ष या, या ठिकाणी भूपेंद्र पाटील, या विभागाचे आमचे अध्यक्ष सुनील पाटील, मंचावर उपस्थित असणारे सर्व शासकीय अधिकारी, या ठिकाणी उपस्थित रा-, राजेंद्र राजेश भोईर, उपस्थित असणारे आमचे पनवेल महापालिकेचे माजी सभापती नरे ॲडव्होकेट नरेश ठाकूर, उपस्थित असणारे सर्व ग्रामपंचायतीचे आजी माजी सदस्य, उपस्थित असणारे गावातील सर्व सदस्य, उपस्थित सर्व नागरिक भगिनी आणि सर्व उपस्थित बंधूंनो, मी सगळ्यात आधी महाराष्ट्र शासनाचं आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, या खात्याचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांना या ठिकाणी या एका चांगल्या कार्यक्रमाबद्दल मनापासून धन्यवाद देतो. वर्षानुवर्ष आपल्याला कल्पना आहे की पिढ्यानपिढ्या अनेक वेळेला शेतावर जायचे रस्ते, हे रस्ते प्रत्यक्षात दुसऱ्या कोणाच्या तरी मालकीचे असतात. शेतावर जाण्याचे, स्मशानभूमीवर जाण्याचे, तलावाकडे जाण्याचे, या संदर्भामध्ये जे काही शासनाच्या सातबाऱ्यावरती नोंदी असतात त्या वेगळ्याच असतात. पण कधीतरी आपला समोर भांडण झालं की मग सगळीच अडवणूक होते. ही अडवणूक होऊ नये या भूमिकेतून हे रस्ते आपल्याला सगळ्यांना मिळत राहावे यासाठी त्याची नोंद सातबाऱ्यावरती झाली पाहिजे, यासाठी सरकारच्या माध्यमातून हे पाऊल उचलण्यात येते. मी या अभियानाचं तर अभिनंदन करतो आणि जे चांडक साहेब आपण सांगितलं, तहसीलदार साहेब आपण सांगितलं, मी स्वागत करतो की संपूर्ण आता पनवेल तालुका पण महाराष्ट्रामध्ये हे अभियान राबवलं जाणार आहे. आणि आज ती सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित नसतील, पण आपला कॅमेरा चॅनेल याच्या माध्यमातून आणि आपल्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ठिकठिकाणी ग्रामपंचायतींचे तिथले सरपंच, सदस्य, ग्रामस्थ यांच्यापर्यंत ही माहिती नक्की गेलेली असेल. आणि या पुढचं पाऊल की हे अभियान या कालावधीमध्ये सुरू होणार आहे. हे या, ही कालावधी संपला की हे अभियान संपणार नाही, तर इथून पुढे आपण आपले नातेवाईक, आपले या ठिकाणी मित्रपरिवार हे दुसऱ्या गावात राहतात, त्यांना सुद्धा या योजनेची माहिती ही आपल्याला करून द्यायची आहे की या पद्धतीनं आपापल्या शेतावर जाण्याचे आपले वहिवाटीचे रस्ते हे आता कोणीही अडवू शकणार नाही, याची व्यवस्था ही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपले सरकारच्या माध्यमातून केली जाते. त्यांचं टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी अभिनंदन करूया आणि त्यांना या ठिकाणी धन्यवाद देऊया.